नमस्कार मित्रांनो, शिवसेनेमुळे मराठी माणूस मुंबईत टिकला तर मुंबईची वाट देखील शिवसेनेनेच लावली. कोणी केला धक्कादायक आरोप हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आम्ही आमचा मुद्दा हिंदुत्व आणि मराठी बाण कधी सोडला नाही, मात्र लोकसभेला यांच्या तोंडाला रक्त लागलेलं आहे. त्यामुळे अब्बू आझमी सारखे अनेक लोक ते जवळ करत आहेत. त्यांचे परिणाम भविष्यात चांगले होणार नाहीत अशी टीका देखील या नेत्यांनी केली आहे आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. लोकसभा आणि पदवीधर निवडणुकात मनसेला युतीने विनंती केली होती, त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी मनसेला विचारलं नाही. एका मताने कोणाला फरक पडतो कुणाला नाही पडत, मात्र राज ठाकरे जिरवायची म्हणून असं राजकारण करत नाहीत, ते मैत्रीला जगणारे आहेत. लोकसभेत धनंजय महाडिक यांना मनसेचे महत्त्वाचं मत पडलं. शिवसेना ठाकरे गटाला जर गरज होती तर त्यांनी का विचारलं नाहीत असा सवाल मनसेचे एकमेव उमेदवार राजू पाटील यांनी केला आहे. आमचा पक्ष कसा टिकवायचा कसा चालवायचा हे आम्हाला सांगायची गरज नाही, राज ठाकरे हे समक्ष आहेत असाही टोला त्यांनी लावला. दोन हजार सहा पासून कुठलाच पक्ष टिकून राहिलेला नाही. सत्ताकारण, पैसेकारण आणि राजकारण यामध्ये पक्ष टिकून राहणं हे महत्त्वाचं आहे. यासाठी कधी कधी काही काही निर्णय घ्यावे लागतात. विधानसभेत ठाकरेंना मदत मिळाली तर त्यांनी शिवतीर्थावर उद्धव ठाकरे यांनी अब्बू आझमीचे मातोश्रीवर स्वागत केले आहे. मनसे आमदार राजू पाटील यांनी टीका करत अब्बू आझमींचं मातोश्रीमध्ये बाळासाहेबांच्या फोटो समोर स्वागत केल्यावर त्यांच्याकडून आम्ही काय अपेक्षा ठेवावी असा सवाल राजू पाटील यांनी केला आहे. यांना फक्त खुर्च्या दिसतात. महाराष्ट्र दोषी अब्बू आझमी यांच्या बाळासाहेबांच्या फोटो समोर स्वागत करतात या गोष्टीचं त्यांनी लाज वाटली पाहिजे होती, त्यावर कोणी बोलत नाही. त्यामुळे ते कसंही आपला पक्ष टिकवायचा आणि आम्ही थोडं मदत केली तर आम्हाला जाब विचारायचा असा त्यांच्या खाक्या राहिल्या आहेत. आम्ही आमचा मुद्दा हिंदुत्व आणि मराठी बाण कधी सोडला नाहीत आणि कधी सोडणारही नाहीत. लोकसभेत त्यांच्या तोंडाला रक्त लागलेलं आहे, त्यामुळे ते अब्बू आझमी सारखे अनेक लोक जवळ करत आहेत. त्यांचे परिणाम भविष्यात चांगले होणार नाहीत. लोकांनी रागामध्ये भाजप विरोधात मतदान केले आहे, मात्र काही जागेंवरती पाच पाच विधानसभेत लोक त्यांच्या विरोधात होते. मालेगावमध्ये देखील असेच झाले. तुम्ही अशा प्रकारे पक्ष चालवत असाल तर राज ठाकरे ज्या पद्धतीने पक्ष चालवतात त्यात आम्ही समाधानी असल्याचे मनसे आमदार राजू पाटील यांनी म्हटलं आहे. त्यांना गरज असेल ते शिवतीर्थावर जावे, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. लोकसभेत आणि पदवीधर निवडणुकात मनसेला युतीकडून विनंती केली होती. उद्धव ठाकरे यांनी विचारलं नाहीत, एका मताने कोणाला फरक पडत नाहीत, मात्र राज ठाकरे जिरवायची म्हणून असं करत नाहीत. मैत्रीला जगणारे धनंजय महाडिक यांनी लोकसभेत मनसेचे मत महत्त्वाचं पडलं.
शिवसेना ठाकरे गटाला जर गरज होती तर त्यांनी का विचारलं नाहीत? आमचा पक्ष कसा टिकवायचा, कसा चालवायचा हे आम्हाला सांगायची गरज नाही. राज ठाकरे हे समक्ष आहेत. दोन हजार सहा पासून कुठलाच पक्ष टिकून राहिला नाही. सत्ता कारण, पैसे कारण आणि राजकारण यामध्ये पक्ष टिकून राहणं हे महत्त्वाचं. यासाठी कधी कधी काही काही निर्णय घ्यावे लागतात. विधानसभेत ठाकरेंना मदत लागली तर त्यांनी शिवतीर्थावर राज ठाकरे यांच्याकडे जायला हवे. काय करायचे आहेत राज ठाकरे हे बघून घेतील. मुंबईची वाट शिवसेनेने लावली याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. मुंबईत मराठी माणसाला घर दिलं जात नाही यावर बोलताना मनसे आमदार राजू पाटील यांनी आधी मुंबईत गर्दी नव्हती, मात्र शिवसेनेचे राज्य आले आणि चाळीस लाख मोफत घरे देण्याची घोषणा झाली. त्यावेळेला लोकांची मानसिकता बनली की मुंबईत फुटपाथवर झोपडं बांधलं की नवीन घर मिळालं. या चुकीच्या धोरणामुळे मुंबईची दुर्दशा झाल्याचा आरोप राजू पाटील यांनी केला आहे. शिवसेनेमुळे मराठी माणूस मुंबईत टिकला, तसेच मुंबईची वाट देखील शिवसेनेने लावली असा आरोप देखील मनसे आमदार राजू पाटील यांनी शिवसेना नेत्यात उद्धव ठाकरे यांच्यावर केली. डोंबिवलीमध्ये निर्भय जन जर्नलिस्ट असोसिएशनच्या कार्यक्रमात ते बोलत होते. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.